जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील पाटोदा गावात दहा ते बारा जण पुराच्या पाण्यामध्ये शेतात अडकल्याची माहिती जालना महानगरपालिकेचे अग्निशमन दलाच्या पथक घटनास्थळाकडे रवाना मंठा आणि परतूर तालुक्यातील काही गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने जनजीवन झाले विस्कळीत जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील काही मंडळात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय त्यामुळे विडोळी पाटोदा आंबोडा या गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातलाय त्यातच पुरा या पुराच्या पाण्यामुळे आठ ते दहा जण शेतातच अडकल्याची माहिती समोर आली आहे या पुरात अडकलेल्या नागरिकांना काढण्यासाठी जालना महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळाकडे रवाना झाला आहे मात्र अद्याप मंठा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने रेस्क्यू ऑपरेशन करण्यात अडचणी निर्माण होण्याची शक्यता अग्निशमन दलाच्या जवानांनी वर्तवली आहे मुसळधार पाऊस सुरू झाल्याने अनेक गावातील विद्युत पुरवठाही खंडित झाल्याने मोबाईल नेटवर्क सुद्धा गायब झाले आहेत जिल्ह्यात आज भोकरदन जाफराबाद जालना या तालुक्यात रिमझिम तर मंठा आणि परतूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे शहरासह तालुक्यातील अंबोडा कदम परिसरात पाऊस झाला आहे त्यामुळे पिकांमध्ये पाणी शिरला असून काही गावांचा संपर्क देखील तुटला आहे या पावसामुळे शहरातील काही घरांमध्ये पाणी देखील शिरले आहे यासह रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असून शेत शिवार जन्म झाले आहे तर काही शेतांना तलावाचे स्वरूप आले असून काही गावांना जोडणाऱ्या नदीवरून पाणी वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे विडोळी पाटोदा गावांना पुराच्या पाण्याचा वेढा तर परतूर तालुक्यातीलही अनेक गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे सकाळपासून जिल्ह्याभरात पावसाची रिमझिम सुरू आहे त्यामुळं जनजीवन विस्कळीत झालंय तर नदी नाल्यांना पूर आल्याने गावांना पाण्याचा वेढा पडलेला आहे मंठा तालुक्यातील अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं काही गावांमध्ये पाणी घुसले तर शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झालंय परतूर तालुक्यामध्ये सुद्धा गावांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे जिकडे तिकडे पाणीच पाणी झाल्याचे दिसून येत आहे रोडला पाणी इकडे येणार आहे पुलामध्ये पाणी जाईन हे रोड आहे पाणी शिरलेलं आहे دغه کوم یو څه چې موټر پکې کار کوي په لاته موندل چې دا دونه آټا دارونه موټر همونه نه دي کومه نه دي

Abi kuat, abislah beliyo. Nampak kita pas lagi ke di sini ya, maju